महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या वतीने राज्यस्तरीय उपक्रमशील शाळा, राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक, गुणवंत शिक्षक आणि गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी, आदर्श अंगणवाडी सेविका अशा बावीस जणांना पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवस्मारक सभागृह येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पुरस्कारचे वितरण होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक व शिक्षकेतर सेनेकडे पुरस्कारासाठी राज्यस्तरीय उपक्रमशील संस्था शाळा, राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक, राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक, राज्यस्तरीय गुणवंत अंगणवाडी सेविका आणि राज्यस्तरीय गुणवंत शिक्षकेतर प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. त्यामधून त्यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या वतीनं द गेल्या वर्षीपासून आपण हा राज्यस्तरीय आदर्श पुरस्काराचा कार्यक्रम चालू केला आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट सहा ऑगस्टला आपण सहा ऑक्टोबरला कार्यक्रम घेतला होता. चालू वर्षामध्ये सुद्धा या पद्धतीनं आपण राज्यस्तरावरतील श जे काही शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी असतील या सर्वांपर्यंत आपण लिंक पाठवली होती आणि त्या लिंकच्या माध्यमातून ज्यांनी उत्कृष्टपणे आपल्या शाळा क्षेत्रावरती त्या त्या ठिकाणी आपण उत्कृष्टपणे उल्लेखनीय असं इतरांपेक्षा उल्लेखनीय कार्य केलं असाल तर अशांकडून आपण ऑनलाईन प्रस्ताव मागवले लिंकच्या माध्यमातून आणि आलेल्या प्रस्तावाची छाननी करून, ती छाननी म्हणजे कुठल्या विशिष्ट ओळखीचा किंवा एक नातेवाईक किंवा कोणतर परिचयाचा आहे या अनुषंगाने आपण निवड न करता आलेल्या प्रस्तावाची निकषनुसार छाननी करणं आणि त्याची निवड करणं ह्याच्यासाठी या मनसे जिल्हा स्तरावरती पुरस्कार समिती निवडली होती निकष निकषानुसार. त्या समितीचे प्रमुख म्हणून आपल्या इथल्या सोलापूर शहरातल्या एका नामवंत शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक बंडोपंत माने त्यांना आपण प्रमुख म्हणून नेमलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांतजी इंगळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर या तिघांची निवड समिती होती. या तिघांच्या निवड समितीच्या माध्यमातून आलेली सगळी प्रस्ताव त्यांनी ती व्हेरीफाय केली, सगळे तपासले आणि जे त्यांना योग्य वाटतात. आम्ही एवढं सांगितले तेव्हा अंगणवाडीमधून किती प्रस्ताव द्यायचे आहेत, मुख्याध्यापक म्हणून किती प्रस्ताव द्यायचे आहेत, संस्था म्हणून किती प्रस्ताव द्यायचे आहेत, शिक्षक म्हणून किती प्रस्ताव द्यायचे आहेत, आलेल्या प्रस्तावामधून जिल्हा स्तर राज्य स्तरावरती आपल्याला किती लोकांना पुरस्कार द्यायचे आहेत, याची एक संख्या आपण त्यांच्यासमोर ठेवली होती आणि त्या पद्धतीने ह्या प्रस्तावाची त्यांनी निवड केली. ती निवड यादी निवड कमिटीने निवड समितीने जी निवडलेले पुरस्कार आहेत त्यांची यादी संघटनेकडे आली. संघटनेकडे आल्यानंतर संघटनेने पुढची ही रूपरेषा चालू केली. कार्यक्रम घेणं सोळा तारखेला.
या पत्रकार परिषदेत राज्य सरचिटणीस जयवंत हक्के सर, राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, राज्य सचिव विश्वास गजबार, सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रकाश कोळी सर, अध्यक्ष वीरसंगप्पा भोज, शहराध्यक्ष मनोज साळुंके, विभागीय अध्यक्ष पुणे मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, अभिषेक रमपुरे, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण लाड बाळकृष्ण लाड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.